आमदाबाद फाटा ते शेलगाव रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली होती. यामुळे रस्ता दुरुस्तीची मागणी येथील नागरिकांनी केली होती. याबाबत एमसीएन न्यूजने बातमी देखील प्रसारित केली होती. बातमी प्रसारित होताच प्रशासनाला जाग आली असून रस्ता दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल राज्य क्रमांक अठ्ठेचाळीस रस्त्यात ठिकठिकाणी मोठमोठे खड्ड्यांचे साम्राज्य झाल्याने अपघातांचे प्रमाण वाढत होते. प्रवासी, विद्यार्थी, वाहनधारक त्रस्त झाले होते. रस्त्याअभावी बस गावात येण्यास टाळाटाळ करीत होती. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना, प्रवाशांना पायपीट करत ये जा करावी लागत होती. खड्ड्यांमुळे रस्त्यात ठिकठिकाणी पाणी साचले होते. त्यामुळे गावकरी, प्रवासी, वाहनधारक आणि विद्यार्थी संताप व्यक्त करीत होती. एमसीएन टीव्ही न्यूजने या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेची दखल घेऊन बातमी प्रसारित केली होती. याचा परिणाम आणि तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गणेश शिंदे यांनी रस्ता रोको आंदोलन करण्याची प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागाला दिली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ या रस्त्याकडे लक्ष देऊन राज्य क्रमांक अठ्ठेचाळीसचे आमदाबाद फाटा ते शेलगाव पर्यंत खड्ड्याच्या दुरुस्तीच्या कामास सुरुवात केली आहे. त्यामुळे गावकरी, प्रवासी, विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त करत आहे. परंतु रस्त्याचे साईड पंखे साफ करण्याचे काम अजून बाकी असून संपूर्ण रस्त्याच्या पंख्याची साफसफाई करणे देखील गरजेचे आहे, असे मत शिवाजी थोरात यांनी व्यक्त केले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
B N सीला आम्ही वेळोवेळी विनंती करून राज्य क्रमांक अठ्ठेचाळीस अहमदाबाद फाटा ते शेलगाव ह्या विनंतीला बी एन सीनी मान देऊन आमची डागडुगी सुरू केली. त्याबद्दल मी पहिल्या प्रथम बी एन सी अधिकाऱ्याचे आभार मानतो. तसेच बी एन सी अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती करतो की त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टदाराशी फोन करून संपर्क करावा व राहिलेले गड्डे बुजून घ्यावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. कंप्लेंट म्हणून करत नाही, पण तुम्ही फोन केल्यावर अजून चांगलं आमचं समाधानकारक काम होईल अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. तसेच एम सी एन चॅनलने बी आम्हाला फार मदत केलेली आहे. वेळोवेळी ते मुलाखती घेतात, चॅनलला देतात, त्यांचे पण मी आभार मानतो. त्यांच्या आग्रहास्तव आम्हाला फार मोठी कामकाजात कोणत्याही मदत होती तरी आमचे ते देवीदास थोरात हे वार्ताहर फार सक्रिय आहे.
नमस्कार, मी एम सी एन न्यूज प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड. आणि काही एक पंधरा वीस दिवसापूर्वी राज्य क्रमांक अठ्ठेचाळीस अहमदाबाद फाटा ते शेलगावपर्यंत या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले होते, त्यामुळं छोटे मोठे अपघातात प्रमाण वाढलं होतं. या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था याची M C N T V न्यूजने दखल घेतली होती आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यापर्यंत या रस्त्याचा बातमी या ठिकाणी दखल घेण्यासाठी सांगितली होती. तर तत्काळ या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दखल घेऊन या ठिकाणी दहा पंधरा दिवसात लगेचच या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती सुरू केलेली आहे व डागडुजी डांबरीकरण या ठिकाणी सुरू झालेली आहे. तसेच गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी देखील ही मागणी केली होती, त्या मागणीला मान देत या ठिकाणी काम सुरू झालेले आहे. आणि या ठिकाणी आता काही प्रमाणामध्ये जे छोटे मोठे अपघात होते ते त्याला थोड्याफार प्रमाणात आळा बसणार आहे अशा. आणि या ठिकाणी लोकांच्या जाण्यायेण्यासाठी जे रस्ता आहे तो सुरळीत झालेला आहे आणि आता यानंतर बस गावामध्ये निश्चितच शंभर टक्के येण्यासाठी तत्पर राहील. Devidas Thorat, M C N news, Kannada.